तर आयात शुल्क लावून Trump हे भारताला बुक्क्यांचा मार देत आहेत, अशी टीका आज सामनाच्या अग्रलेखामधून करण्यात आली. Trump यांच्या टॅरिफ बॉम्बवरती Modi हतबल आहेत का, असा सवाल सुद्धा सामनाकडून विचारण्यात आला. Trump टॅरिफ लादून बुक्क्यांचा मार देत आहेत, मोदींचा मित्र भारताचा गळा कापतोय, असा निशाणा सुद्धा सामनामधून साधण्यात आला. abki baar trump sarkar असे म्हणणारे Modi एका हतबलतेनं मौन धारण करून गप्प आहेत, असा टोला सुद्धा सामनाच्या माध्यमातून मोदींना लगावण्यात आलेला आहे. तर काय म्हटलंय सामनामध्ये आपण बघतोय, Trump यांच्या टॅरिफ बॉम्बवरती एकीकडे झुकणार नाही असं म्हणायचं, दुसरीकडे अमेरिकेसोबतच्या व्यापार कराराबाबत भारत सकारात्मक असल्याच्या चिपळ्या वाजवायच्या. Modi सरकारची ही ताकद Trump ओळखून आहेत, म्हणूनच ते टॅरिफ लादून बुक्यांचा मार देत आहेत. मित्र म्हणून Modi यांनी Trump यांच्या गळ्यात गळा घालून स्वतःला मिरवलं. त्यांचा हा मित्र भारताचा गळा कापतोय. abki baar trump sarkar असं म्हणणारे Modi एका हतबलतेने मौन धरून आहेत. Modi ना Trump यांचं नाव घेतायत, ना टॅरिफ बॉम्ब निकामी करण्याचं धाडस दाखवतायत. Modi Trump यांच्यासमोर एवढे हतबल का झालेत, असा सवालही सामनामधून विचारलाय.